स्थानिक महिला बचत गटांना व स्थानिक व्यापारी व व्यावसायिक यांना गड्डा यात्रेकरिता होम मैदानवरील स्टॉल भाडेतत्वावर मिळण्याबाबत श्रमिक विकास संघटन लेबर ट्रेड युनियनच्या वतीने पंच कमिटी सिद्धेश्वर देवस्थान कमिटी सोलापूर यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे म्हटले आहे की वरील विषयास अनुसरून कारणे विनंती करतो की आम्ही आम आदमी पार्टी व श्रमिक विकास कामगार संघटन मिळून 3 वर्षे झाली स्टॉलची मागणी स्थानिक लोकांसाठी मागणी करीत आहोत. आम्हाला आजपर्यंत आपणाकडून प्रतिसाद मिळाला नाही. आपण स्टॉल संदर्भात उडवा उडवीची उत्तरे दिली आणि आपण बाहेरील राज्यातील राणू नावाच्या ठेकेदाराला संपूर्ण स्टॉल देत आले आहात. आता पण तसेच करण्याचे कमिटीकडून चालू असल्याचे खात्रीलायक कळते. राणू नावाचा ठेकेदार स्थानिक ठेकेदाराच्या नावे स्टॉल घेऊन अव्वाच्या सव्वा स्टॉलचे दर आकारत आहे. तरी माननीय पंच कमिटी यांना विनंती करतो की आपल्या सोलापूरमध्ये बेकारी आहे, लोकांना कामधंदा नाही, त्यामुळे त्यांचे कुटुंब रस्त्यावर आहे. तरी आपण अशा महिला बचत गटांना, गरीब व्यावसायिकांना, व्यापाऱ्यांना स्टॉल देऊन मदत करावी. ते रीतसर स्टॉलचे भाडे भरण्यास तयार आहेत. तसे न झाल्यास आम आदमी पार्टी संलग्न श्रमिक विकास संघटन ठेकेदार राणू व पंच कमिटी यांच्या विरोधात कायदेशीर मार्गाने जाण्यास तयार आहे.
जय हिंद. मी आम आदमी पार्टी श्रमिक संघटनेचा जिल्हा अध्यक्ष आहे. आपल्या सोलापूरमध्ये बेकारी, करोना झाल्यापासून बेकारी तर वाढलेलीच आहे. उद्योगधंदाने लोकांना आणि स्थानिक व्यापाऱ्यांना तर एवढी बेकारीमध्ये गेलेलं आहे, त्यांना काय करावं काय नाही असं झालेलं आहे. आणि आता आपल्या सोलापूरमध्ये एक बऱ्याच 100 वर्षापासून गड्डा यात्रा भरते. त्या यात्रेमध्ये होम मैदानावर गोरगरिबांसाठी स्टॉल लागले जातात, खेळणी म्हणा, खाण्यापिण्याचे हे सर्व. हा, आणि ह्याच्यामध्ये कलेक्टरनी आणि पोलीस कमिशनर आणि धर्मदायकनी स्थानिक लोकांना रोजगारासाठी रीतसर भाडं घेऊन इथं स्टॉल लावण्याची परवानगी त्यांनी दिलेली आहे. पण देवस्थान पंच कमिटी जी आहे, ठेकेदार रानू म्हणून बंगालचा आहे, त्याला 2 कोटी रुपये घेऊन आहे ना त्याला दिलेले आहे. आता 2 कोटी रुपये त्यांनी घेतलं म्हणल्यानं त्यांनी 8,000 रुपये स्क्वेअर फूटला जागेला भाडं मागतो, नुसत्या जागेला 22 दिवसासाठी 80,000 रुपये 10 स्क्वेअर फूट जागेला, 10 फुटाच्या जागेला. तर हे भाडं आहे ना बेकारांना वगैरे परवडणार नाही आहे. तर रेडी रेकनारप्रमाणे जे भाडं आहे 10 फुटाचं 10,000 रुपये, आम्ही 3,000 होतं, पण जास्तीत जास्त आम्ही 10,000पर्यंत भरण्यास आम्ही महिला बचत गट, व्यापारी आणि स्थानिक व्यावसायिक जे आहेत ते भरण्यास तयार आहेत. असं असतानासुद्धा हा राणू म्हणतो कोण घालतं बघतो करतो, त्यांचे पायच मोडील, हे करेन, अशा दादागिरीची भाषा वापरतो. मग आता आम्ही जायचं कुठं आणि कुणाला न्याय मागायचा? पंच कमिटीमध्ये आम्ही आहे ना हात जोडून विनंती केली तरी पण आम्हाला दाद देत नाही आहे. तरी माझ्या पत्रकार बंधूंना एवढं म्हणायचं आहे की सोलापूरच्या स्थानिक व्यापारी आणि व्यावसायिक आहे आणि महिला बचत गट आहेत, यांना मदत करण्यासाठी आपण पुढाकार घेऊन आहे ना इथं 10 बाय 10चे गाळे कमीत कमी एक 20-25 लोकांना तरी मिळवून द्यावे, अशी माझी नम्र विनंती आहे.